इस्लामपूर शहरातील जुन्या भांडणाच्या रागातून विशाल शेखर उर्फ गऱ्या काळे वय वर्ष पस्तीस राहणार रेठरे धरण या तरुणाच्या खून प्रकरणी पसार झालेल्या दोघांच्या मुसक्या आवळण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला यश आलंय. दैवत बिरजा पवार वय वर्ष पस्तीस आणि पवन बिरजा पवार वय वर्ष पंचवीस दोघे राहणार साखराळे अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर रोजी दुपारी सव्वा तीनच्या दरम्यान मार्केट यार्ड परिसरात पारधी विशाल काळे, दैवत पवार, पवन पवार यांच्यात वाद सुरू होता. वाद वाढत गेला तेव्हा पवार बंधूंनी विशालवर चाकूने जोरदार हल्ला केला. विशालच्या कमरेच्या वर मांडीवर जखमा झाल्या. वार वर्मी बसल्याने जीवाच्या आकांताने विशाल ओरडत होता. यावेळी पाऊस सुरू होता. त्या ठिकाणी रक्तस्राव होऊन जागीच मृत झाला. मद्यप्राशन करून पारधी तरुणांच्या दररोजची वादावादी आणि बाचाबाचीचे प्रकार घडत असल्याने परिसरातील नागरिकांनी याकडे दुर्लक्ष केले. शनिवार असल्याने मार्केट यार्ड परिसरातील दुकाने बंद होती. नागरिकांनी रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या तरुणाला पाहिल्यानंतर पोलिसांना कळवले. घटनास्थळी बघ्यांची मोठी गर्दी झाली. अतिरिक्त पोलीस अधीक्षक कल्पना बारोकर यांनी घटनास्थळी भेट दिली. या प्रकरणी सुखण्या काळे यांनी इस्लामपूर पोलिसात फिर्याद दिली. खून केल्यानंतर संशयित दैवत पवार आणि पवन पवार हे दोघेजण पसार झाले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे एक पथक संशयितांचा शोध घेत होते. यावेळी पथकातील कर्मचाऱ्यांना माहिती मिळाली की संशयित हे पुणे रेल्वे स्टेशन येथे येणार आहेत. मिळालेल्या माहितीच्या प्रमाणे पथकातील कर्मचाऱ्यांनी तातडीने पुणे रेल्वे स्थानक गाठ्यात दोघांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे खुनाबाबत चौकशी केली असता जुन्या वादातून खून केल्याचं सांगितलं. यावेळी दोघांना ताब्यात घेत पुढील कार्यवाहीसाठी इस्लामपूर पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. Bureau report, S B N Marathi, Islampur.